मधली सुट्टी. आवर्जून वाट पाहायचो आम्ही दुपारी बारा वाजण्याची, कारण वेळ झालेली असायची आमच्या आवडत्या मधल्या सुट्टीची. आगरे मामा वाजवायचे बेल, आम्ही डब्बे घेऊन मैदानावर यायचो. शाळेतील खिचडी आणि आईने प्रेमाने दिलेली भाजीपोळी सगळे एक एक घास वाटून खायचो. लवकर भरभर आम्ही जेवण करून घ्यायचो. मैदानावर मिळून सर्व मित्र मनसोक्त मजा करायचो. कुठे कबड्डी खो खो तर कुठे लपंडाव असायचा, कुठे मामाचं पत्र तर कुठे तळ्यात मळ्यात, कुठे असायची पळण्याची शर्यत तर कुठे क्रिकेटचा डाव रंगायचा. बाबांनी दिलेला रुपया खूप जपून ठेवायचो. शाळेशेजारील दुकानातून बिस्किट चॉकलेट घ्यायचो आणि सगळे मिळून खायचो. वर्गातील गमती जमतीच्या मैदानावर गप्पा रंगायच्या. मित्र काढायचे खोडी तर मैत्रिणी एकमेकींना चिडवायच्या. वेळ जशी पुढे जायची तसे वाईट वाटायचे. बेल वाजवून पुन्हा सुभाष मामा शाळा भरवायचे. अर्धवट राहिलेला खेळ तसाच सोडून द्यायचो. उद्या पुन्हा मजा करू सगळे एकमताने ठरवायचो. एकेकाळी या शाळेत रडतच टाकले होते पाऊल, डोळेही अलगद पाणावले होते लागताच निरोप समारंभाची चाहूल. दुसरे घरच होते ते आमचे, नव्हती नुसती शाळा. दुसरे घरच होते ते आमचे, नव्हती नुसती शाळा. इथंच तर जमवला होता आम्ही मित्रमैत्रिणींचा गोतावळा. शाळा शब्द उच्चारताच उभ्या राहतात अजरामर आठवणी. अशीच होती ना मित्रांनो तुमचीही मधल्या सुट्टीची कहाणी, मधल्या सुट्टीची कहाणी. धन्यवाद.